खासदार रत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित केला या निमित्तानं उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर मंडळी उपस्थित असलेले सर्व गावातील तालुक्यातील सर्व कार्यकर्ते विशेषतः ज्येष्ठ मंडळी महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे अधिकचा वेळ झालेला आहे याची मला कल्पना आहे खर तर खासदार साहेबांना मी प्रथमत यासाठी धन्यवाद देतो कि मतदानाचा निकाल लागल्यानंतर पहिला अपर सभा यांनी जुन्नर तालुक्यात सत्तावून घेतली आणि सगळ्या मतदारांचे कार्यकर्त्यांचे नेते मंडळींचे त्या ठिकाणी आभार मानले आणि त्यानंतरचा हा सत्कार समारंभ या ठिकाणी होतोय तर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न संसदेत मांडायचं काम खासदार साहेबांनी त्या ठिकाणी केलं ते, ते आपण सातत्याने त्या ठिकाणी ते बघत आलो आणि खासदार झाल्यानंतर सुद्धा प्रश्न मांडायचं काम शेतकऱ्यांचे अडचणी सोडवण्याचं काम त्यांनी त्या ते ठिकाणी केलं आपण बघत आला का खासदार झाल्यानंतर अनेक जंज दरबार अनेक तालुक्यामध्ये घेत असताना अनेकांचे प्रश्न आहे त्या ठिकाणी मार्गी लावायचं काम त्यांनी केलं उद्याच्या काळामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी खायदा साहेबांवर दिली याचा अभिमान खरं तर आपल्या जुन्नरवासियांना नक्कीच आहे शिरोड लोकसभेची मतदार संघाची जबाबदारी परंतु विशेष खासदारांना मला आवर्जून या ठिकाणी आहे की चे चे या जुन्नर तालुक्याची ज पालकत्व आपण घेत असताना माऊलींनी ज्या ज्या पद्धतीने ज्या तालुक्यातल्या अडचणी मांडल्या विशेषतः बिकट असल लाईट असल पाणी प्रश्न असल अनेक विषय अनेक गावातले अनेक विभागातले प्रलंबित आहेत ते सातत्याने त्या ठिकाणी मांडण्याचा आम्ही सर्व मंडळ प्रयत्न करत असतो ते मार्गे लावायचा प्रयत्न आपल्या माध्यमातून मांट। त्या ठिकाणी झाला पाहिजे उद्याची महाविकास आघाडी ही आपली ज्या पद्धतीने खासदार साहेबांच्या खासदारकीच्या वेळेला वज्रभट धरून आपण सातत्याने त्या ठिकाणी या निवडून द्यायच्या प्रचार सभेमध्ये प्रचारामध्ये आपण त्या ठिकाणी दाखवून दिली त्याच पद्धतीने उद्याच्या विधानसभेच्या मत मतदानामध्ये आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे कुठल्याही प्रकारची फूट आपल्याला या ठिकाणी पाडायची नाही आणि खासदार साहेब आपल्याला नक्कीच या निमित्तानं या ठिकाणी विनंती राहील की जुन्नर तालुक्याचा विधानसभेचा उमेदवार लवकरात लवकर आपण या ठिकाणी महाविकास आघाडीची ज्या वेळेला बैठक होईल त्या बैठकीमध्ये ही जागा आणि उमेदवार लवकर आपण जाहीर करावा कारण आता काय झालंय महाविकास आघाडीतले मंडळी सगळे जण म्हणतात आम्ही काही कुठं जाणार नाही आम्ही कुठंच जाणार नाही सगळे एकमेकाच काम करणार आहेत परंतु झालंय काय माहितीये का का आमच्यामध्ये पण कोणतरी काड्या टाकायचं काम करत सारखं आणि त्याच्यामुळं कुठंतरी एकमेकाच्या तात्विक मतभेद किंवा द्वेष या निमित्ताने या ठिकाणी तयार झाला नाही पाहिजे अंकुश बरोबर आहे का, का, का आणि म्हणून बर तो त्या ठिकाणी की सगळे महाविकास आघाडी आपल्याला एकत्रित ठेवायची आपण एकच आहोत उद्या कुणाला जरी तिकीट दिलं तर सर्व मंडळी त्या ठिकाणी काम करणार आहे परंतु बाकीचे कोण कोणतरी काहीतरी एकमेकांना भडकून द्यायचं या ठिकाणी काम करतील आपल्यामध्ये द्वेष करायचं काम त्या ठिकाणी चालू झालेलं आहे त्यामुळं सगळ्यांनी सावध पवित्र घ्या आणि प्रत्येकाने महाविकास आघाडीतल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी उद्याची मतदार यादी असेल किंवा प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या पद्धतीने आपल्याला संघटनात्मक कार्य काम करता येईल त्या पद्धतीने कामाला सुरुवात करावी अशी विनंती करतो वेळेच्या वे वेळ आधीचा वेळ घेणार नाही नंतरच्या काळामध्ये आधींच जो बोलायचं आहे तर त्यावेळेला मी नक्कीच बोलल आणि खासदार साहेबांना मी शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं थांबतो धन्यवाद